pune जिल्ह्यातील koregaon bhima हिंसाचार प्रकरणामध्ये एकूण पाच जणांना अटक झाली आहे. पण ही अटक म्हणजे सरकारची दडपशाही असल्याचा आरोप dalit चळवळीतून होतो आहे. पाहूयात एक रिपोर्ट.
एल्गार परिषदेचे आयोजक सुधीर ढवळे यांच्या अटकेनंतर dalit संघटना आक्रमक झाल्यात. पण देवनार पोलिसांनी कार्यकर्त्यांना कुठलाही सुगावा लागू न देता सुधीर ढवळेंना पुण्याला नेलं. सुधीर ढवळेंनी आयोजित केलेल्या एल्गार परिषदेमुळे भीमा कोरेगावात दंगल झाल्याचा त्यांच्यावर गंभीर आरोप ठेवण्यात आलाय.
आपल्याला माहिती आहे की पोलिसांमध्ये त्या पद्धतीचे गट्स नाहीच आहेत की ते त्या पद्धतीने, कारण त्यांना माहिती आहे त्यांनी हे अटक अटका ज्या केलेल्या आहेत ते एका पद्धतीने बेकायदेशीरपणे केलेल्या आहेत. भिडेला वाचवण्यासाठी त्यांनी चुकीच्या लोकांना मुद्दामून अरेस्ट केलेला आहे, आंबेडकरी कार्यकर्त्यांना टार्गेट करून. तर त्यामुळे जनता जी इथे जमलेली आहे किंवा वेगवेगळ्या संघटनांचे कार्यकर्ते जमले आहेत त्यांना फेस करणं पोलिसांना तर शक्यच नाहीये, कारण त्यांनी ज्या पद्धतीने दडपशाही केली आहे याच्या विरोधात सगळेजण इथे भयंकर असंतोष आहे, विद्रोह लोक आपापला व्यक्त करतात.
सुधीर ढवळेंसह नागपुरातून शोभा सेन, महेश राऊत, ॲडव्होकेट सुरेंद्र गडलिंग, दिल्लीतून रोना विल्सन यांना बेकायदेशीर कारवाया प्रतिबंधक कायदा म्हणजेच युएपीए अंतर्गत अटक झाली आहे.
विश्रामबाग पोलीस स्टेशनचा सी आर नंबर चार ऑब्लिक अठरा या गुन्ह्यासंदर्भात जे आरोपी आहेत त्यांचे त्यांना अटक करण्यासंदर्भात किंवा त्यांची चौकशी करण्यासंदर्भात त्यांनी देवनार पोलीस स्टेशनची मदत मागितली होती. त्याप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिंदे साहेब यांनी त्यांना ती मदत दिली होती आणि सुधीर ढवळे यांना या ठिकाणी आणल्यानंतर त्यांच्याकडे चौकशी केल्यानंतर त्यांची खात्री झाल्यानंतर त्यांनी त्यांना अरेस्ट करून पुन्हा इथे त्यांना घेऊन गेलेले आहेत.
या अटकेनंतर मात्र dalit चळवळीत असंतोष निर्माण झालाय. भीमा कोरेगाव दंगलीला कारणीभूत असलेल्या संभाजी भिडेंना वाचवण्यासाठी सरकार dalit नेत्यांवर कारवाई करत असल्याचा त्यांचा आरोप आहे.
फडणवीस आहे त्यांनी एक जो आयोग गठीत केला होता, koregaon bhima चौकशी आयोग, तर दहा मेला पेपरमध्ये बातमी आली की ज्यांना ज्यांना असं वाटतं आपल्याकडे काही या दंगलीचे प्रूफ आहेत, काही गोष्टी माहिती असतील, तुम्हाला काही स्टेटमेंट द्यायचं असेल तर तुम्ही त्या आयोगासमोर द्या. आणि त्या आयोगाची तारीख होती अकरा जून. अकरा जूनपर्यंत ते सगळं महाराष्ट्रातल्या जनतेकडून जे प्रूफ आहे ते गोळा करणार होते आणि अकरा जून नंतर ना मग ते क्लिअर करणार होते की यातला गुन्हे गुन्हेगार कोण आहे, आरोपी कोण आहे. पण हे अजून पेंडिंग असताना अकरा जून तारखेला अजून खूप लांब आहे, लोकांकडून अजून प्रूफ येत आहेत हे सगळं, पण तरी सुद्धा त्याच्या अगोदर जर हे अरेस्ट होत असेल तर याच्या पाठीमागं काहीतरी मोठं एक षडयंत्र वाटतं.
सरकारनं भीमा कोरेगाव प्रकरणाच्या चौकशीसाठी गठीत केलेल्या समितीच्या अहवालाआधीच ही कारवाई केली आहे. त्यामुळे सरकार आकसापोटी ही कारवाई करत असल्याचाही आरोप होतोय.
B R S S B J पीने जे डिव्हिजन निर्माण केलं होतं मराठा मोर्चाच्या निमित्ताने, मराठा एका बाजूला गेला होता, ओबीसी एका बाजूला गेला होता, आदिवासी एका बाजूला गेला होता, नॉन टॉकिंग टर्म्स आपण ज्याला म्हणतो तशा परिस्थितीमध्ये गेलं होतं.
तर ती परिस्थिती एल्गारने बदलवली आणि म्हणून हे राजकीय आकाशातून केले असं माझं स्वतःच म्हणणं आहे.
भीमा कोरेगाव दंगलीनंतर राज्यातलं सामाजिक आणि राजकीय वातावरण ढवळून निघालं होतं. त्यात पोलिसांनी केलेल्या या कारवाईनंतर राजकारण पुन्हा तापण्याची शक्यता आहे. मुंबईहून विवेक कुलकर्णी आणि पुण्याहून वैभव सोनवणेसह bureau report, news eighteen Lokmat.